हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 10वा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण 9वा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका वाचायला आता सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. 10.8 मध्ये आपला आणि भगवंतांचा संबंध काय आहे हे आपण जाणतो. तर 10.8 या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात की मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. तर या 10.8 मध्ये आपण सगळे कोण आहोत? जीव आहोत आणि भगवंत जे आपले स्वामी आहेत तर त्यांचा आणि आपला संबंध काय आहे ते जाणतो. म्हणजे ही जी हे जगत आहे, हे दृश्य जगत, हे भौतिक जगत आणि आध्यात्मिक जगत ह्यांचा स्रोत कोण आहे, म्हणजे स्रोत काय आहे, उगम कोण आहेत, तर भगवान श्रीकृष्ण आहेत. हे जगत काय आहे, तर भगवंतांची शक्ती आहे. आपण सगळे कोण आहोत? आपण जीव आहोत, भगवंतांपासून आलेलो आहोत. तर असा आपला भगवंतांबरोबरचा संबंध या 10.8 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. आणि आता 10.9 मध्ये भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करण्यासाठी विधी, प्रोसेस म्हणजे काय, अभिधेय सांगितलेलं आहे. तर म्हणजेच काय की या श्लोकामध्ये भक्तीची प्रक्रिया, कृती, कशी भक्ती करायची हे सगळं सांगितलं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात मच्चित्ता, तर हे शुद्ध भक्त आहेत, ते सदैव माझ्या विचारातच मग्न असतात. मतगत प्राणा, जसा मासा पाण्याविना जगू शकत नाही तसे हे भक्त माझ्याशिवाय राहू शकत नाहीत. बोधयंतः परस्परम, माझ्या रूप गुण लावण्य आदीचे ते एकमेकांशी बोधन करतात. तर भगवंतांचं जे रूप आहे, गुण आहे, लावण्य आहे, ह्याच्या संबंधी एकमेकांशी बोधन करतात. बोधयंतः वाचलं ना, म्हणजेच काय, ते भगवंतांविषयी एकमेकांना ज्ञान देतात. परस्परम एकमेकांना ज्ञान देतात. कथयंतश्च माम नित्यम, तर भगवंत म्हणतायत ते भक्त माझ्याविषयी बोलतात, अर्थात मी कसा भक्त वात्सल्य सागर आहे, म्हणजेच काय आहे, कृपा सिंधू आहे, याविषयी ते चर्चा करतात. आणि ते माझे भक्त माझ्या अतिविचित्र अद्भुत अशा चरित्राची चर्चा करतात. तर भक्त वात्सल्य म्हणजे काय आहे, भगवंतांना म्हटलं जातं कृपा सिंधू. तर भक्तांप्रती भगवंत खूप दयेचे सागर आहेत, करुणाचे सागर आहेत. तर कशा प्रकारे भगवंत विविध प्रकारच्या भक्तांना आपली कृपा देत आहेत हे सगळं हे भक्त चर्चा करतात. जसा अजामिल आहे, आधी तो चांगला ब्राह्मण होता, नीट सगळी कार्य करत होता, मात्र एका वेश्येच्या संपर्कात आल्यामुळे जीवनाचा मोठा काळ त्यांनी वाईट कृत्यात घालवला आहे. मात्र त्यांनी आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवलं आहे आणि मृत्यूसमयी यमदूतांना पाहून त्याने विवश होऊन मुलाला पुकारलं नारायण. पण या शब्दामुळे काय झालं, भगवंतांचे जे दूत आहेत विष्णुदूत, ते त्याला वाचवायला उपस्थित झाले. तर अशी ही भगवंतांची लीला आहे. ह्यामध्ये ते चर्चा करतात की कसे भगवंत हे कृपेचे सागर आहेत, वात्सल्यपूर्ण वागतायत. पुतनेच्या कथेबद्दल चर्चा करताना म्हणतात की विष द्यायला आली होती, तिने आधी दूध पाजलं बाळकृष्णाला, मग भगवंतांनी ते दूध पण प्यायलं, विष पण प्यायलं, तिचे प्राण पण घेतले. पण त्याच पुतनेला भगवंतांनी आध्यात्मिक जगतात धात्रीचं स्थान दिलं. वा वा, भगवंत किती कृपाळू आहेत. इंद्र काही चुका करतो आहे, वृंदावनवासियांना त्रास देण्यासाठी त्यांनी खूप सारा पाऊस पाडला, मात्र भगवंतांनी काय केलं, सगळ्यांना आपल्या निकट बोलवलं आणि गोवर्धन पर्वत आहे तो डाव्या हाताच्या करंगळीवर 7 दिवस 7 रात्र उचलून धरला आणि त्यांनी इंद्राच्या या पावसाच्या वर्षावापासून सगळ्यांचं रक्षण केलं, गायी आणि व्रजवासी वगैरे. आणि मग पाऊस ओसरला आहे, इंद्राला लक्षात आलं आहे आपली चूक आणि इंद्र जेव्हा शरणागत होतो तेव्हा भगवंत त्याला कशा प्रकारे माफ करतात, कारण भगवंत बघतायत की इंद्राने हे केलं, मात्र 7 दिवस 7 रात्र सगळे व्रजवासी, सगळे गोपगण आहेत, सगळ्या गायी आहेत, ते सदैव पूर्ण ते काळ भगवंतांनाच बघत होते, भगवंत त्यांच्याकडे बघत होते आणि भगवंत इतक्या प्रेमाने सगळ्यांकडे बघत होते की सगळे तहान, भूक, झोप विसरून तृप्त नजरेने भगवंतांना जणू काही अमृत प्यावं तसं पीत होते. अशा चर्चा भक्त करतात. भक्त प्रल्हाद आहे, त्याला कशा रीतीने भगवंत विविध प्रकारे पिता त्रास देत असताना भक्त भगवंत मदत करतायत याबद्दल चर्चा करतात. तर असे हे भगवंत आहेत, ते कसं आहेत, भक्त वात्सल्याचा सागर आहेत असं भगवंतांना म्हटलं जातं. आणि अशा चर्चा करतात जेव्हा भक्त, तेव्हा भगवंत म्हणतात की ते भक्त माझ्या अतिविचित्र अद्भुत अशा चरित्राची चर्चा करतात. तर विचित्र हा संस्कृत शब्द आहे. विचित्र म्हणजे काय, अद्भुत, अनोख्या. तर असे भगवंत आहेत, ते वेगवेगळ्या लीला करतायत, जसे भीष्मदेवांबरोबर केलेली लीला, रथांग पाणी लीला म्हटलं जातं. तर त्यामध्ये काय आहे, पांडवांच्या विरुद्ध लढणारे पांडवांचेच आजोबा आहेत भीष्मदेव. ते भगवान श्रीकृष्णांचे महान भक्त आहेत आणि भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना मी आज युद्धामध्ये शस्त्र उचलायला लावीन अशी शपथ भीष्मदेवांनी घेतली होती. आणि युद्धामध्ये अर्जुनाचं सारथ्य करणारे भगवान श्रीकृष्ण आहेत, यांनी युद्ध सुरू होण्याआधीच शपथ घेतली होती. मराठीत त्या शपथेला म्हणतात न धरी शस्त्र करी मी, करी म्हणजे हात, हातात मी शस्त्र धरणार नाही. गोष्टी सांगेन युक्तीच्या चार, मी चार थोडेसे उपदेशाचे शब्द सांगेन असं भगवंतांनी म्हटलं होतं. म्हणजे भगवंतांनी युद्धाच्या आधी शपथ घेतली होती, भीष्मदेवांनी या दिवसाच्या आधी, म्हणजे युद्ध ऑलरेडी सुरू झालं आहे आणि शपथ घेतलाय की आज मी म्हणजे उद्या जो युद्ध होईल त्यात मी भगवंतांना शस्त्र उचलायला लावणारच आहे. तर दुसऱ्या दिवशी भीष्मदेवांनी इतकं घनघोर युद्ध केलं की अर्जुन आता मृत्युमुखीसच पडेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी रथातून खाली उतरले ते आणि बाजूला एक तुटून पडलेला जो रथ होता त्याचं अंग म्हणजे चक्र उचललं. म्हणून भगवंतांना काय म्हटलं जातं, रथ अंग पाणी, पाणी म्हणजे काय, हात, नी पहिला रस्व. तर ज्यांनी हातात रथाचं अंग चक्र उचललेले आहेत असे भगवंत रथांग पाणी. तर भीष्मदेवांना मारण्यासाठी भगवंत ते चक्र घेऊन धावले, रथाचं चक्र. अर्जुन आहे तो त्यांना थांबवतो आहे. अतिशय सुंदर चित्र आहे, तुम्ही बघितलं असेल तर.
भगवंतांचा एक पाय अर्जुनाने पकडून ठेवला आहे आणि भगवंत आहेत ते भीष्मदेवाकडे बघत आहेत हे रथ उचलून त्यांना मारण्यासाठी. त्याचवेळी भीष्मदेव आहेत त्यांनी आपली सगळी शस्त्र अस्त्र बाजूला ठेवून दिली आणि ते भगवंतांना बघत उभे राहिले. तर अशा प्रकारे भीष्म हे भगवंतांचे भक्त आहेत आणि त्यांची शपथ राखण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी आपली शपथ मोडली होती. तर भगवान श्रीकृष्ण अशा अद्भुत लीला करतात आणि अशा लीलांची चर्चा हे शुद्ध भक्त आहेत ते एकमेकांमध्ये करत असतात. तर हे भक्त आहेत ते काय बोलतात, भगवंतांनी सांगितलं की माझ्या अतिविचित्र अद्भुत अशा चरित्रांची चर्चा करत असतात. तर शुद्ध भक्त आहेत ते भगवंतांच्या अशा विविध लीलांची चर्चा नित्यम, नित्यम शब्द येतोय दुसऱ्या ओळीतला तिसरा शब्द, कथयंतश्च माम नित्यम, तर नेहमी अशा चर्चा करतात. तर भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात तुष्यंती च रमंती च. अशा प्रकारे हे शुद्ध भक्त आहेत ते श्रवण, कीर्तन, स्मरण रूपात माझी उपासना करीत असे संतुष्ट राहतात की जणू काही ते अमृतपानच करीत आहेत. तर जसं अमृत पित आहेत तसं ते माझ्याबद्दल श्रवण करतात म्हणजे ऐकतात, कीर्तन करतात म्हणजे इतरांना सांगतात, स्मरण करतात म्हणजे मनात त्या सगळ्या लीला आठवत राहतात, चिंतन करत राहतात. <clears throat> तर शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जसे एखादा युवक आपल्या प्रिय युवतीच्या कटाक्षामुळे सुखाचा अनुभव घेतो, त्यातच रमतो आणि आनंद प्राप्त करतो, तसे माझे शुद्ध भक्त माझे श्रवण, कीर्तन, स्मरण करण्यात आनंदाचा अनुभव घेत रमलेले असतात. एखादा तरुण मुलगा आहे तो आपली जी प्रेयसी बघते आहे, प्रेयसीशी सरळ बघत नाही, आसपास बरेच लोक आहेत तर ती आपल्या डोळ्याच्या कोपऱ्यातून बघते, त्याला म्हटलं जातं कटाक्ष. आणि तिचं एक नजर आपल्यावर पडली आहे तर तो तरुण कसा होतो, एकदम खुश होऊन जातो, सुखाचा त्याला अनुभव येतो आणि तो त्याच विचारात रमतो, आनंद प्राप्त करतो. तसंच हे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल भक्त, शुद्ध भक्त आहेत ते नेहमीच श्रवण करतात, कीर्तन करतात आणि कशा रीतीने भगवंत सुंदर सुंदर लीलांमध्ये आपल्या भक्तांबरोबर प्रेमाचं आदान प्रदान करता आहेत हे स्मरण करून इतका आनंद प्राप्त करतात की त्यातच ते रमलेले असतात आणि त्याचीच ते चर्चा करत असतात, संतुष्ट होत असतात. तर अशा प्रकारे आपली ही श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या 9व्या श्लोकावर लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.